काय घडतच नाही काय काय? अरे काय प्रकार काय? ज्याला स्वातंत्र्याची किंमत कळत नाही त्याला स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार वाटायला लागतं, मग ते घडू नये ते घडतं. तो प्रकार चाललाय सध्या. शिवाजी महाराजांनी सुद्धा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस वर्षाची कोळा पोरं जमा केली, त्यांच्या उरात स्वराज्याचा महामंत्र पेरला आणि तुफानासारखी धुमाकूळ करत राहिली, वाऱ्यासारखे गोंगावत राहिली. एकच नारा समोर आणि पाय तळी अंगार, गरजा जय जयकार क्रांतीचा गर्जा जय जयकार म्हणून धुमाकूळ करत राहिली. उद्ध्वस्त केला आयुष्य, कुर्बान केला संसार. का यांना बायका पोर नाही, यांना मान नाही, यांना प्रेम करावं असं वाटत नाही, मग का आणि कशासाठी? तर उरात ध्येय होतं, सगळी ऊर्जा त्या ध्येयाप्रती खर्ची करून टाकली. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. खरं तर शिवाजी या नावातच एवढी ताकद आहे. शिवाजी हे नाव तुम्ही उलट करून वाचा, त्याचं होते जीवाशी, जो रयतेच्या रक्षणासाठी हयातभर जीवाशी खेळला, त्याचं नाव छत्रपती शिवाजी. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, सगळ्यात महत्वाची. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये जातीपातीला स्थान नव्हतं. साऱ्या जातीची साऱ्या धर्माची माणसं शिवाजी महाराजांची लढत होती. लोहार, सुतार, चांभार, नावी, जोशी, गुरव, वाणी, धनगर, मुस्लिम, साळी, माळी, आगरी, भंडारी सारी होती. महाराजांचं स्पष्ट मत आहे, जो स्वराज्यासाठी लढतो तो स्वधर्मीय आणि जो स्वराज्याच्या विरोधात लढतो तो परधर्मीय, मग तो कोणीही असो आणि कुठल्याही जाती धर्माचा असो. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. खरं तर छत्रपती